580ला 2 आहे, 3 घेतली तर 4 आहे आणि 7 घेतली तर 10 आहे.
ही 350ची आहे आणि 200 पासून भेटेल. एवढी मोठी ऑफर आहे बघा. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा भाऊंच्या शॉपला आलेलो आहे श्री दीपक साडीमध्ये, की जे कुठे आहे ते आपल्याला पुन्हा सांगतील, ॲड्रेस सांगतील, पत्ता सांगतील. तर आता सध्या आपण साडीची घेत आहोत, तर तुम्ही दोघं व्हिडिओ नक्की बघा. तर भाऊ तुम्ही आधी तुमचा ॲड्रेस सांगा आणि काय काय आहे आता सध्या तुमच्या शॉपमध्ये.
नमस्कार, मी श्री दीपक साडी Panvel Kapad Bazar त आहे आपला शॉप आणि लई फेमस आहे. 35 वर्षापासून आपला शॉप आहे आणि आता आपण श्री दीप राम दीपोत्सव असा एक हे केलेला आहे. हा ऑफर केलेला आहे 1वर 1, 3वर 4, 7वर 10 आणि 10वर 16 अशी ऑफर केलेली आहे.
अच्छा, किती दिवसांसाठी किंवा
ही ऑफर 20 फेब्रुवारीपर्यंत आहे,
अच्छा अजून एक महिना तरी आहे.
एक महिना
तर तुम्ही ऐकलं यांच्या तोंडातून की कशा ऑफर आहे, तर त्या तुम्ही या व्हिजिट द्या आणि बघा, तुम्हाला शॉपमध्ये दिसतच असेल की केवढी गर्दी आहे. तर आपण आता बघूया शॉपला आपल्याला काय काय बघायला भेटतं. तर चला, पहिलं सेक्शन खालचं, तर हे सेलचं आहे.
हा हा सेलचं
ओके, तर आपल्याला थोडा आवाज कमी येईल, खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवेलच. तर भाऊ तुम्ही आता ह्या सेक्शनचं दाखवा.
ही 580ला आहे, एकावर एक फ्री आहे, 3वर 4 फ्री आहे आणि 7वर 10 फ्री ऑफरमध्ये.
7वर 10, 7वर 10 फ्री आणि 3वर,
7वर 10 आणि 10वर 16,
अच्छा 10 साड्या घेतल्या तर 16.
16 साड्या फ्री, 10वर 16.
एवढं जर फ्री आहे तर का नाही यायला पाहिजे.
हा,
तर हे आपल्याला सांगत आहे फक्त खालचं सेक्शन.
ही खालच्या सेक्शनमध्ये 580ला, 580 रुपयाला, एकावर एक आहे, 3वर 4 आहे, 7वर 10 आहे, 10वर 16.
दोन साड्या. अजून दुसरी व्हरायटी दाखवा.
हे बघा कॉटन सिल्क, एक नंबर कपडा, 580ला, 580, 580, 580 रुपयाला 2, 580ला 2 आहे, 3 घेतली तर 4 आहे आणि 7 घेतली तर 10 आहे.
ही कितीला बोलले तुम्ही? 580ला दोन. तर लक्षात ठेवा, त्यांनी जे तुम्हाला आता सांगितलेलं आहे की तसंच राहणार आहे. तर जितक्या तुम्ही साड्या घेणार त्याच्यावर तितक्या फ्री त्यांनी सांगितल्याप्रमाणे राहते. तर या ठिकाणी तुम्ही आधी बघा की किती गर्दी आहे, पूर्ण चारी बाजूला बघू शकता.
आता आपण थोडं दुसऱ्या याच्यात आलेलो आहे, तर याची कशी रेंज आहे?
हां, हे 980ला आहे. एकावर एक आहे, 3वर 4 आहे, 7वर 10 आहे आणि 10वर 16 आहे. हां हां, काही ना काही फ्री आहे.
ओके ओके, म्हणजे सगळ्या ठिकाणी काही ना काही फ्री आहे.
ही 980 रुपयाला एकावर एक आहे, 3वर 4 आहे आणि 7वर 10 आहे, 10वर 16 आहे. 10 साड्या घेतली तर 16 साड्या फ्री आहे. एक हा एकावर एक फ्री आहे, 3वर 4 आहे, 7वर 10 आहे.
खूप छान आणि सॉफ्ट आहे.
हे बघा, एकदम फ्रेश माल, नवीन माल, एकदम फ्रेश और नवीन माल एकदम. हे बघा,
वाव, थोडंसं कॉटन मिक्स आहे ना?
cotton mix item, cotton mix आहे.
कॉटनचीच आहे का पूर्ण ही? ही कितीला?
980 रुपये, सेम सेम कॉस्ट आहे.
ही पण 980 ला,
ऑफर तोच, एकावर एक एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
एकावर एक फ्री. ओके ओके, तर ह्या ठिकाणी तुम्हाला आल्यावरती सगळ्या प्रकारचे कलर बघायला मिळतील.
तर हे आहे 1180.
अच्छा,
1180ला एकावर एक आहे, 3वर 4 आहे, पटोला डिझाईन आहे, पटोलामध्ये
ही पटोला डिझाईन आहे ना? पटोला डिझाईन मध्ये बघा एकदम बारीक आहे, कडक पण नाही, कॉटन पण नाहीये, एकदम नरम आहे.
सॉफ्ट सिल्क एकदम. एकावर एक आहे, 3वर 4, 7वर 10, 10वर 16, सेम 1180.
पण याची किंमत किती सांगितली? 1180.
1180ला 2, 3वर 4
आणि ज्यांना एक घ्यायची असली तर
नाही,
ऑफर आहे तसंच घ्यावं लागेल, एकावर एकच घ्यावं लागेल, एक नाही.
तसंच ऑफर, एकावर एक. हां हां, हे बांधणीमध्ये एकदम सुंदर आयटम आहे.
खूपच सुंदर. बांधणीमध्ये पण भरपूर प्रकार येतात.
बांधणीमध्ये हे बघा, इथे इथे माझ्याकडे
पदर कोणता येतो? सगळे प्रकारचे कलर तुम्हाला आल्यावरती इथं पाहायला मिळतील. आणि ही पण कितीला सांगितली?
1180, same offer, offer same, 1वर 1, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
ही पण एकावर एक free. okay,
राम उत्सव ऑफर आहे आपला हा, श्री दीपक साडी.
तर बघा इथं त्यांनी दिलेला आहे श्रीराम दीपोत्सव धमाका ऑफर, जो आपण आता उद्या मनवणार आहे 22 तारखेला, तर त्या निमित्ताने त्यांनी ऑफर दिलेली आहे. बघू शकता इथं. तर या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे बघा, एका साडीवर एक फ्री, 3 साडीवर 4 फ्री, 7 साडीवर 10 फ्री, 10 साडीवर 16 फ्री. एवढी मोठी ऑफर आहे बघा. आणि ही ऑफर आहे एवढ्या एक महिन्यासाठी फक्त, आजपासून.
हे 1180ला काठपदरी साऊथ साडी, साऊथ कांजीवरम, 1180 रुपये, एकावर एक आहे, 3वर 4 आहे, ऑफरमध्ये आहे, राम उत्सव ऑफर.
ही साऊथची साडी वाटते ना, तर छान कलर कॉम्बिनेशन आहे. एक महिन्यासाठी ह्या साडीला पण ऑफर.
हा 31 तारीखपर्यंत. एक 1380 आहे, 1380ला एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
तर बघू शकता तुम्ही ह्या साडीला पण ऑफर आहे. तुम्ही नरम घ्या किंवा साऊथकडची जी डिझाईन पाहिली आपण, खूप एकदम खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे बघा.
तशामध्येच एक हा पॅटर्न आहे, डिजिटल प्रिंट, 1870, एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
पूर्ण प्रिंट साडी आहे.
पूर्ण प्रिंट साडी आहे, डिजिटल प्रिंट आहे, सॉफ्ट सिल्क डिजिटल प्रिंट, 1870.
ही कितीला बोलले? 1800. वाव, खूपच सुंदर डिझाईन आहे आणि एक वेगळंच पॅटर्न प्रिंट आहे याची. बघा तुम्ही, अशी दिसेल नेसल्यावरती.
ही पण तशीच का?
बघा ही काठपदरीमध्ये
ही कशामध्ये येते? हा पण नाव याचं सिल्कमध्ये.
सिल्क आहे, बेंगलोर सिल्क.
आणि त्याचे काठ पण बघा तुम्ही, आपण दरवेळेला इथं बघतो तर हे जे काठ आहेत हे थोडे मधल्या साईडला आहे बघा, आणि हा स्पेस पूर्ण वेगळा, एकदम वेगळी डिझाईन दिसते आतल्या साईडला.
2570 एकावर एक, 3वर 4, 7वर मशीन वर्क, मशीन वर्क पूर्ण.
हे सगळं मशीनचं वर्क आहे. हे कितीला?
2570 आहे.
अच्छा, तर बघा यांनी केलेली आहे ही सगळी लग्नासाठी खरेदी.
हा ही सगळं खरी लग्नाची वस्तू आहे.
तर लग्नाचा बस्ता काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांची खरेदी चालू आहे. आपण त्यांच्या गडबडीमध्ये आलेलो आहे व्हिडिओ घ्यायला. <laughs> ही कशामध्ये येते?
ही सॉफ्ट सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्क आहे, वर्कमध्ये हँडवर्क आहे पूर्ण.
अच्छा, पूर्ण वर्क केलेली साडी. ही किती?
3070, 3070, एकावर एक, 3वर 4, 7वर 10 आणि 10वर 16.
3070ला. ओके, म्हणजे आपण अजून सेलच्या सेक्शन मध्ये जातो आहे. अजून दुसरीकडे पण आहे, काही ठिकाणी सेल आहे, काही ठिकाणी नाही आहे.
हे बघा, हे 3570.
खूपच छान, एकदम काठापदराची बघा, आपण खांद्यावर टाकून बघू.
बघा 3570ला एक. याच्यामध्ये असं फॅन्सी मध्ये बी आहे, हे बघा फॅन्सी मध्ये, ऑर्गेन्झा मध्ये, ऑर्गेन्झा कापड आहे, हा ऑर्गेन्झा कापड आहे.
वाव. अच्छा, ही ऑर्गेन्झा मध्ये मध्ये पूर्ण अशी प्लेन राहील थोडीशी.
असे बुट्टे येतील, हे बुट्टे येतील, हे बघा.
हा, आणि खालच्या साईडला
हा खालच्या साईडला असं वर्क येते.
वर्क एकदम मस्त.
1870 वाली, 1870ला एक.
1870. तुम्ही बघू शकता आज आपल्याला व्हिडिओ काढायला बसायलाही वेळ नाहीये, फुल भरलेला आहे शॉप.
तसंच कांजीवरम मध्ये वर्किंग ब्लाऊज, हे बघा फुल वर्किंग ब्लाऊज.
वा, चमकतंय मस्त. ही कांजीवरम
हा वर्किंग ब्लाऊज मध्ये फुल वर्क मध्ये, हे स्पेशल लग्नासाठी
एकदम मस्त वर्क, साऊथकडचीच.
साऊथ मध्ये 4970, एकावर एक, 3वर 4, 7वर 10.
अच्छा, तर आता लग्नाचे सीझन आहे, ज्यांना घ्यायची आहे तर फटाफट तुम्ही एकावर एक आणि किती तुम्ही दरवेळेला सांगतायत,
हा एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
फ्री फ्री आहे.
टॉप क्वालिटी एकदम.
साडी पण आहे. सध्या आता आपली संक्रांतचे जे प्रोग्राम असतात एक महिनाभर चालू राहणार आहे, तर ज्यांना अजून भेटलेली नाहीये तर बघा तुम्हाला इथं काटापदरामध्ये भेटेल. ही कितीला आहे?
3570 वाली आहे, एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
35. अच्छा, तर याच्यामध्ये तुम्हाला वर्कची पण भेटेल का?
वर्क पण येतो ना याच्यामध्ये, ब्लॅक मध्ये येतो ना, वर्क पण भेटेल तुम्हाला.
ब्लॅकमध्ये तर या ठिकाणी ब्लॅक पण आहे, काटापदराची पण आहे.
तसंच लग्नाच्या बस्तामध्ये शालू, हे बघा एक नंबर पॅटर्न.
हो, मेन तर शालू आहे.
2070, एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
सुरुवात कितीला आहे शालूची?
2070. हां, असं तर 10,000, 12,000, 15,000, 20,000पर्यंत आहे, पण ऑफरमध्ये नाही आहे ते, विदाऊट ऑफरमध्ये.
तर किती हजारापर्यंत आहे? अच्छा अच्छा, मग ही तुमची ऑफरमध्ये आहे.
हां, हे ऑफरवाली आहे, ऑफरवाली आहे. ऑफरमध्ये पण आपण 8,000पर्यंत ऑफरमध्ये ठेवलेलं आहे.
अच्छा, मस्त, एकदम छान कॉम्बिनेशन आहे ग्रीनचं.
मस्त पॅटर्न आहे एकदम.
असं नाही की लग्नालाच, दुसऱ्या प्रोग्रामला आपल्याला वापरतोय.
हां, कसंही प्रॉब्लेमला आपण यूज करू शकतोय. एकावर एक आहे, 3वर 4 आहे, 7वर 10, 10वर 16.
घ्या घ्या. जी आपण आधीची एक पाहिली कांजीवरम,
हां, कांजीवरममध्ये हे वर्कमध्ये.
ज्यांना जास्त चमकीची किंवा स्टोनची पाहिजे असेल,
हां, स्टोनची पाहिजे असेल तर हे बघा, 4970, एकावर एक, 3वर 4, 7वर 10, 10वर 16.
मस्त एकदम.
ही 8480, सेम ऑफर आहे.
अच्छा, ही पण ऑफरमध्येच आहे.
सेम सेम 8480 रुपयाला शालू. हे
ज्यांना कमी किमतीचा पाहिजे तर तो आपण आधी पाहिलेला आहे, आणि ज्यांना थोडा जास्त हेवी मध्ये पाहिजे,
हेवीमध्ये पाहिजे तर हा हेवी वर्कमध्ये फुल वर्क एकदम.
कॉम्बिनेशन छान आहे. ब्लाऊज असं येईल पूर्ण.
हा ब्लाऊज, हा पूर्ण 8480
तर इथं या, तुम्हाला हे ढिगारे पण भेटतील, गर्दी पाहायला भेटते आणि आपल्याला व्हिडिओ घेताना अडथळे पण येत आहे, तुम्हाला दिसतच आहे. आणि इथं आल्यावर तुम्हाला अलग अलग प्रकारचे कलर चॉईस भेटेल.
करू शकतात आपण. तसंच आपल्याला हे कांजीवरममध्ये ग्रीन कलरमध्ये साखरपुड्यासाठी आपल्याला जर घ्यायचे असेल तर आपण घेऊ शकतो. वर्किंग ब्लाऊज एकदम कांजीवरममध्ये
छान. आणि थोडंसं वेगळंच आहे येलो मध्ये बघा.
डिफरंट पॅटर्न, कलर भेटतील आपल्याला यामध्ये, भरपूर व्हेरायटी आहे.
तर आता आपण जात आहे वरच्या सेक्शनला. वरच्या सेक्शनला आपल्याला काय काय बघायला भेटेल त्याचं.
काठपदरीमध्ये 670, याच्यावरती 10% लेस आहे.
अच्छा, आता आपण जे वरच्या सेक्शनला आलेलो आहे तर ह्या ठिकाणी 10% सेल आहे किंवा डिस्काउंट आहे.
हा, 10% डिस्काउंट आहे, डिस्काउंट आहे.
तर खाली आहे सेल, तुम्ही वरती आल्यावर तुम्हाला यांनी सांगितलंय प्रत्येक याच्यावरती 10%.
हां, 10% ऑफ, 10% ऑफ आहे. हां, याच्यामध्ये, हां हां, याच्यामध्ये वेगळे वेगळे ऑफरमध्येच आहे, भरपूर पॅटर्न आहे आपल्याला.
तर लक्षात ठेवा, खाली नाहीये, वर 10%.
हे बघा, हे 830 रुपये आहे.
ही कशामध्ये येते?
ही कांजीवरममध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये.
कांजीवरम. ही येल्लो पण दाखवा, कारण येल्लो पण कोणाला खूप आवडत असेल लग्नाच्या सीझनमध्ये, हळदीच्या फंक्शनमध्ये बघा.
हां,
ही कशी आहे? वाव, आपण हे अशी हातावर टाकून बघू.
बघा ना, 610.
ही 610ला.
तर यात कॉम्बिनेशन पण आहे, डिझाईन जिगजॅगची पण आहे. हे थोडंसं आपल्याला मोरपोराच्या पिसासारखे डिझाईन आहे.
डिफरंट पॅटर्न एकदम.
10% डिस्काउंट.
10% लेस आहे.
ही कशात येते?
हे सिल्कमध्ये येते 980, 10% डिस्काउंट.
10% डिस्काउंट. अच्छा, खाली आपण पाहिली काठाची आणि ही आहे कॉपर.
हां, ही पण काटमध्येच आहे.
हा पण कॉपरमध्ये.
हां,
ही कितीला?
1180.
1180. ही थोडी नरम पण आहे. तर अजून पण संक्रांतीचे प्रोग्राम चालू आहेत, तर ज्यांना ब्लॅक कलरमध्ये पाहिजे असेल तर आपण खाली काठपदराची पाहिली आणि थोडी सॉफ्ट आहे आणि वर्क फॅन्सीमध्ये, याला आपण वारली पेंटिंग म्हणतो.
हे फॅन्सीमध्ये 1220, वारली प्रिंटिंगमध्ये
तर वारली पेंटिंगमध्ये पण आहेत. ज्यांना आता अशा पॅटर्नच्या पाहिजे असतील वारली पेंटिंग डिझाईन बघा, ही सगळी वारली पेंटिंग आहे. ही कितीला?
960
960.
डिस्काउंट आहे, ते 10% लेस आहे. हे सिल्कमध्ये शिफॉन सिल्क आहे.
शिफॉन सिल्क,
शिफॉन सिल्क 930.
थोडं मिक्स आहे एकदम.
हां, मिक्स शिफॉन सिल्क
ही कितीला?
930, 930.
930. आता आपण बघत आहोत रेडीमेड साडी, की ज्यांना वेळच नाहीये आणि आपण कुठेही गेलो तो एक तरी रेडी साडी आपण बघतो.
Readymade saree ready to wear.
तर हे रेडी ब्लाऊज आहे.
हे बघा, रेडी टू वेअर
ही थोडी क्रेपमध्ये येते का?
क्रेपमध्ये. हे बघा, ते प्लेन पण भेटतील.
ज्यांना प्लेनमध्ये पाहिजे असेल प्लेनमध्ये पण असेल आणि क्रेपमध्ये पाहिजे असेल तर आपल्या याच्यावरती मॅचिंग पण होते मस्त.
हां,
आणि ह्या ज्या मिऱ्या असतात ह्या फक्त अशा लावायच्या.
हे 3500 वाले,
अच्छा, ही 3000 आणि ही, अच्छा, ही 4200.
4200. हां,
तर यात बघा तुम्ही, थोडंसं एकदम वेगळंच पॅटर्न आहे हे. स्टोन पण नाही आहे, काही नाही, असं वेगळंच वाटतं हे. मध्ये वेगळे स्टोन आहेत, म्हणजे आहे पण थोडे वेगळे आहेत.
न्यू पॅटर्न आहे काहीतरी युनिक.
हां, खूपच वेगळं आहे.
एक हा पॅटर्न आहे, हा बघा, हे प्लेनमध्ये एकदम
तर ज्यांना प्लेन, एकदम प्लेन, एवढंसही डिझाईन नाही. हा राहिला पल्लू,
रेडी टू वेअर.
छानसा फॅन्सी पल्लू. तर यात सगळे प्रकारचे तुमच्याकडे कलर डिझाईन सगळे आहे.
कलर्स भेटतील याच्यामध्ये, वेगवेगळे डिझाईन पण भेटेल याच्यामध्ये आपल्याला.
आपल्याला एखादा घागरा पण दाखवून द्या.
घागरा बघा,
हा कितीला?
13,000 वाला आहे. पर याच्यामध्ये आपल्याकडे 4000 पासून स्टार्ट आहे वर्कमध्ये.
हा पूर्ण वर्कचाच आहे. यावरती काही 10% डिस्काउंट.
हां, 10% डिस्काउंट आहे.
ते जास्त फुगलेला नाही, वेट नाही.
सॉफ्टमध्ये, फुगलेला नाही काय नाही, एकदम सॉफ्टमध्ये न्यू पॅटर्न काहीतरी एकदम.
ज्यांना अजिबात वेट नको पाहिजे तर त्यासाठी तुम्हाला साडी टाईपच वाटेल, एकदम साडीचंच फील येईल.
हां, एकदम लाईट साडी टाईप एकदम.
4000ला.
4000 एकदम रिच क्वालिटी.
अच्छा, हा पण तोच आहे का?
हे याच्यामध्ये कांजीवरममध्ये.
कांजीवरम 4000ला.
ही sarees
तर आता बघा अशा साड्यांवरती रेडी ब्लाऊज पण त्यांनी ठेवलेलं आहे. ही साडी आणि त्याचं रेडी ब्लाऊज.
रेडी टू
तर ज्याला जसं माप लागेल आपण स्टिच करू शकता, छोटं मोठं साईजचं.
स्टिच करू शकतो.
तर बघा हे नवीन पॅटर्न आहे. हे कितीला?
1500.
हे पुढच्या साईडने, हे मागच्या साईडने 1500ला.
हां, डिस्काउंट 10%, 1350.
ओके, 10%.
हां,
यात पण रेडी ब्लाऊज आहे बघा. आपल्याला घरी जाऊन शिवायची गरज नाही, टेन्शन नाही. यातच तुम्हाला सगळं फक्त मापशीर करून घ्यायचं.
अरे मापशे करू शकतो.
तर साध्या साड्यांमध्ये पण आहे, वर्कच्या साड्यांमध्ये पण आहे.
रेडीमेड ब्लाऊज हो, भरपूर व्हरायटीच्या मध्ये.
तर बॅक साईडला तुम्ही बघू शकता. तर या साईडला तुम्हाला सगळे नवरीसाठी किंवा इतर सायडरसाठी सगळ्या प्रकारचे घागरे आणि रेडी साड्या.
सॉफ्ट सिल्कमध्ये
अच्छा, जास्त चमक नाही, काय नाही.
1880, सिम्पलमध्ये एकदम.
अच्छा, आपण खाली एक वेगळी बांधणी पाहिली, ही थोडी थोडे काठ पण आहेत.
हां हा वेगळे पॅटर्न आहे, युनिक पॅटर्न आहे. गोटापट्टीमध्ये 1110,
किती? 1100.
1110. कलर्स भेटेल आपल्याला याच्यामध्ये. मध्ये कॉपर शिफॉन वर्कमध्ये 2600,
आता हे सगळं वर्कचं. अच्छा, 2600ला 10% डिस्काउंट.
10% डिस्काउंट.
तर या ठिकाणी बघा तुम्हाला खूप सुंदर सुंदर डिझाईनच्या वर्कच्या साड्या भेटतील. मग ते कॉपरच्या असतील किंवा इतर स्टोनमध्ये.
फॅन्सीमध्ये बरोबर 10% कुठलेही घ्या, 10% डिस्काउंट आहे याच्यामध्ये. मध्ये वर्कमध्ये नॉर्मल रेंज वर्कमध्ये 3550.
आपण जी पाहिली आधी ती मध्ये वर्क होतं, हे फक्त काठाला.
हां, मध्ये वर्क होता. हा सिम्पलमध्ये ही फ्रेश कलर आहे एकदम 3550,
ही एक दाखवून दे, ही कोणत्या पण पार्टीला वगैरे छान.
पार्टी वेअर एकदम
कांजीवरम एकदम वेगळंच आहे.
2800. सॉफ्ट सिल्क, कांजीवरम नाही, सॉफ्ट सिल्क आहे, कांजीवरम नाही.
प्रत्येक कांजीवरम साडी थोडी अलग असते.
हां पैठणी ही 3500.
कितीपर्यंत ही? 3500. तर बघा ही आहे 3500. आणि तरी पैठणीचे तुमच्याकडे कितीपासून आहेत
असं आपल्यापासून 1000पासून स्टार्ट आहे,
आणि कितीपर्यंत?
15-20. ही 7200,
ही पैठणीमध्ये आहे 7200.
200, 8600,
अच्छा, ही 8600.
600, 11400.
अच्छा, ही थोडी वेगळीमध्ये येते, छान फ्लावर प्रिंटमध्ये.
हा वेगळा पॅटर्न आहे.
ते सगळे पैठणीमध्येच येतात.
पैठणी.
ही 12,000. ही कशामध्ये येते तरी?
एक कांजीवरम सिल्क हेवी रेंजमध्ये लग्नासाठी,
तर ही कितीला बोलले?
ही 12,000.
12,000.
हां
तर इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या रेंजच्या भेटतील, 2000 पासून ते पूर्ण 20-25 हजारापर्यंत.
हो बस. 11,400.
हे बस्तासाठी आहे. आपण बस्ताचा गिऱ्हाईक कस्टमर इथे होतोय.
अच्छा, जे देण्या घेण्याच्या साड्या असतात
देणे घेण्याचे साड्या, आयराचे साड्या जे एक कलरचे घेतात 100 200 जे आपल्याला हां
किंवा इतर आता फंक्शन असतात वर्षभरामध्ये, तर काही जण लेडीज एकच प्रकारच्या साड्या घालतात, तर त्यासाठी तुम्हाला इथं आल्यावरती सगळ्या प्रकारचे कलर, प्रिंट, प्लेन पाहायला भेटेल.
एकच प्रकारचे ते भेटेल आपल्याला. सगळ्या प्रकारचे भेटेल. हां हां पेंटेड
तरी एक साडी कशी भेटेल हे?
200 पासून स्टार्ट याच्यामध्ये, पुढे आपण घेऊ तसं भेटतील आपल्याला एका कलरचे.
200 पासून. तर ह्या ठिकाणी बघा, ज्यांना जशी प्रिंट पाहिजे असेल सगळे कलरचे आहेत आणि ज्यांना जो कलर पाहिजे असेल ते तुम्ही आणून पण देणार.
तसा कलर ऑर्डर घेऊ शकतो आपण.
तर अशामध्ये आहेत. ही तुम्ही किती 200ला सांगितली?
हे बघा, नाही हे 200 वाले नाही, 350.
ही 350ची आहे आणि 200 पासून भेटेल.
200 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, पुढे आपण जसं घेऊ तसं भेटतील आपल्याला.
अच्छा, ओके. तर इथं आल्यावरती तुम्हाला या गोडाऊनमध्ये म्हणा किंवा या सगळ्या सेलच्या ज्या साड्या आहेत त्यांच्या, तर इथं एक कलरमध्ये भेटतील.
हे बघा असं, हां एक कलरमध्ये.
तर आज आपण आलो होतो श्री दीपक साडी ह्या शॉपला आणि दुसऱ्यांदा व्हिजिट केलेली आहे. ह्यावेळेला आपल्याला भरपूर भरपूर वेगवेगळ्या साड्या किंवा अलग अलग प्रकारचे घागरे पाहायला भेटले. इथं आल्यावरती तुम्हाला भेटेलच. तर बघा, अशा प्रकारच्या सगळ्या साड्या आहेत आणि इथं आल्यावर तुम्हाला अजून जास्त रेंजच्या पाहिजे असतील त्याही आहे. लग्नाचा बस्ता असेल किंवा काही तुम्ही रेग्युलर वापरता तर कमीत कमी रेंजपासून ते जास्त रेंजपर्यंत सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. तर खालचा मधला आणि वरचा मधला आपण दोघं ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर भाऊ तुम्ही त्यांना पत्ता एकदा सांगून द्या.
श्री दीपक साडी, Kapad Bazar, ओल्ड Panvel,
तरी नियर काय मंदिर होतं ना ते?
Datta Mandir.
Datta मंदिर.
हां
दत्त मंदिर का विठ्ठलाचं होतं?
दत्त मंदिर आणि विठ्ठल मंदिर दोन्ही दोघं आहे.
विठ्ठल मंदिर दोघं पण आहे. तर दत्त मंदिर आणि विठ्ठल मंदिरच्या बरोबर मध्ये श्री दीपक साडी.
श्री दीपक साडी,
तर यांचा आपण नंबर स्क्रीनवरती आणि पत्ता पण देणारच आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्टली इथं येऊ शकता.
Kapad Bazar, ओल्ड Panvel.
ओके, तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.